मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार माने, स्मार्ट गुरुजी या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मुलं बऱ्याच प्रमाणामध्ये संगणकावरती, लॅपटॉपवरती, मोबाईलवरती आणि इंडोअर गेम खेळण्यामध्ये खूप जास्त रममाण झालेली आहेत. मित्रांनो, अशातच आपल्या मुलांना वर्तमानपत्र वाचण्याची सवय जी आहे ना, तर ती वर्तमानपत्र वाचण्याची सवय आपण लावली पाहिजे. एवढंच नाही तर टीव्हीवरील ज्या बातम्या असतील, मराठी, इंग्रजी, हिंदी आणि अन्य भाषातील ज्या भाषेमध्ये त्याला आवड आहे, रुची आहे, तर त्या भाषेतील बातम्या ऐकायला मुलांना लावा. जगात, देशात किंवा जगातील किंवा देशातील कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जे काही घडतंय त्या संदर्भाची सगळी माहिती मुलांना असणं अत्यंत आवश्यक आहे. आज मुलं बातम्याच्या माध्यमातून, मग त्या क्रीडाविषयक असतील, राजकारणाविषयक असतील, खेळाविषयी असतील किंवा अन्य कुठल्याही विषयाच्या संदर्भातील असतील, तर त्या सगळ्यांची माहिती मुलांना असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून मुलांना वर्तमानपत्र वाचण्याची सवयही देखील आपल्याला लावून घेता आली पाहिजे. मित्रांनो, आपण ज्या भागामध्ये राहतो, ज्या भागामध्ये मोठं होतो, त्या भागात, त्या परिसरात, त्या देशात काय चाललंय याची माहिती मुलांना असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि यासाठी आजूबाजूला घडणाऱ्या घटना आणि त्यातील परिस्थिती यांची संक्षिप्त काय होईना, पण त्या आपल्या मुलांना माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. वर्तमानपत्र वाचण्याची सवय ही त्यांच्याकरता अत्यंत आवश्यक आहे, कारण वर्तमानपत्र हा आजूबाजूला घडणाऱ्या घटनांचा आरसा मानला जातो. अर्थात त्यांच्यामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही प्रकारच्या बातम्या असतात, पण आजूबाजूला काय घडतंय, काय समजतंय, त्याच्याबरोबर काय वाचावं, काय वाचू नये ही सवय देखील वर्तमानपत्रामुळे लागते. हे लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, ही सवय मुलांना काय देऊन जाईल, तर रोज सकाळी वर्तमानपत्र वाचलं गेलं तर मुलांमध्ये आपोआप वाचनाची आवड तयार होते. वर्तमानपत्र जे आहे हे जनरल नॉलेजसाठी अत्यंत आवश्यक मानलं जातं. अनेक इंग्रजी माध्यमांच्या मुलांना वर्तमानपत्र वाचल्यामुळे रोजच्या सरावातील शब्द वाचणे, लिहिणे याचा आपोआप अभ्यास होतो. आता ही सवय आपण कशा पद्धतीने लावू शकतो, तर मित्रांनो, प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये लहान मुलांसाठी एक वेगळं पान असतं आणि या पानापासून मुलांची वाचनाची सवय करणं हे त्यांची सोपी पद्धत असते.
त्यात येणारी चित्र रंगवणं, कोडी सोडवणं, त्यातील लेख मुलांना वाचून दाखवणं यामध्ये मुलांना आवड तयार होत असते. आता लहान मुलांना ठळक बातम्या मोठ्यांना वाचायला लावणं हा एक खेळाचा गमतीचा भाग होऊ शकतो आणि त्यामुळे मुलांना अक्षर ओळख जी आहे तर ती होणं सोपं जातं. घरात दोन किंवा दोनपेक्षा जास्त मुलं असतील तर एक बातमी किती वेळात कोण वाचून काढतं याची स्पर्धा देखील मुलांमध्ये वर्तमानपत्राकडे आकृष्ट होण्यासाठी उपयोगी ठरते. ठीक आहे, चांगले लेख मुलाला वाचायला लावणं किंवा वाचून दाखवणं हे त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाकरता अत्यंत उपयुक्त असतं. मित्रांनो, अनेक वर्तमानपत्रामध्ये छोटा वार्ताहर म्हणजे लहान मुलांनी वार्ताहर बनावं अशा पद्धतीची योजना असतात आणि त्यात मुलांनी आजूबाजूच्या घडलेल्या घटना ज्या आहेत त्या अशा पद्धतीनं योजना असतात. त्यात मुलांना आजूबाजूला घडलेल्या घटना वर्तमानपत्राला कळवायच्या असतात. त्यामुळे तुमच्या मुलांना अशा स्पर्धेत नक्की भाग घ्यायला लावा. मुलांकडून बातमी तयार करून वर्तमानपत्राला जाईपर्यंत मुलांना मदत करा. आज जर आपण पाहिलो तर 10वीच्या अभ्यासक्रमामध्ये मुलांना बातमी लेखन हा एक सदर असतं आणि त्या माध्यमातून त्यांना 4 ते 5 मार्काचा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातो. तर अशा पद्धतीनं वर्तमानपत्र वाचणं अत्यंत आवश्यक आहे. तर वर्तमानपत्र कसं तयार होतं, ते कुठं बनतं, कसं छापलं जातं, इथपासून पहाटेपर्यंत ते सर्व ठिकाणी जावं यासाठी कोण कोण कार्यरत असतं, लहान मुलं कशी वर्तमानपत्र टाकतात, हे सर्व मुलांना देऊन दाखवलं तर वर्तमानपत्रामध्ये मुलांची रुची जी आहे ना तर ती अजून वाढू शकते. आणि अशा पद्धतीनं आपल्या मुलांना वर्तमानपत्र वाचायची सवय आपण प्रत्येकानं लावून दिली पाहिजे. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.